अकोल्याच्या जुने शहर पोलिसांनी मोबाईल हिसकावून पळणाऱ्या टोळीवर अवघ्या चोवीस तासात कारवाई करत चार लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तीन आरोपींच्या अटकेसह दोन अल्पवयीनांचा सहभाग उघडकीस आला आहे. अकोला शहरातील मोबाईल चोरीच्या वाढत्या घटनांवर अखेर पोलिसांनी निर्णायक कारवाई केली आहे. जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या दोन स्वतंत्र मोबाईल हिसकावणीच्या गुन्ह्यातून तब्बल चार लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी तीन प्रमुख आरोपींना अटक केली असून या गुन्ह्यात दोन विधी संघर्ष बालकांचाही सहभाग असल्याचे उघड झाले आहे. पहिल्या घटनेत सतीश वखारिया या व्यक्तीच्या मोबाईलची हिसकावणी झाली होती. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे प्रज्वल तायडे याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून विवो मोबाईल, रेडमी हँडसेट आणि बजाज पल्सर मोटारसायकल असा एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दुसऱ्या घटनेत आशिष जाधव यांच्या मोटारसायकल समोर ऑटो उभे करून जबरदस्तीने मोबाईल हिसकावण्यात आला होता. या प्रकरणी आदित्य अंभोरे आणि देव खंडारे यांना अटक करून सॅमसंग मोबाईल व इलेक्ट्रिक ऑटो असा दोन लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या दोन्ही कारवायांमुळे नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त होत असून पोलिसांची तत्परता आणि तांत्रिक कौशल्य यामुळे गुन्हेगारांच्या मनात धडकी बसली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन जुने शहर अकोलाचे पोलीस निरीक्षक NitinLevarkar, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करनकार, पोलीस अंमलदार पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार, सागर शिरसाट, पवन डांबलकर यांनी केली.
आशिष जाधव यांनीसुद्धा तक्रार दिली की त्यांचासुद्धा मोबाईल हा तीन दिवसापूर्वी ॲटोमध्ये काही युवक आले होते, दोन ते तीन युवक आले आणि त्यांच्याशी बाचाबाची करून त्यांचा मोबाईल हिसकावून घेऊन गेले होते. त्यां ते तीनही अनोळखी इसम यांचासुद्धा शोध पोलीस स्टेशन जुने शहरतर्फे घेण्यात आला आणि तात्काळ संबंधित ॲटो तसेच तिन्ही युवक आणि संबंधित मोबाईल हा तिन्ही आरोपीकडून जप्त करण्यात आला. सध्याचे आरोपी जे आहे त्यांचा पी सी आर घेण्यात आला आहे. ॲटो जप्त करण्यात आलेला असून तिन्ही आरोपींना अट-, अटक करण्यात आलेले आहे. तिन्ही आरोपींचा पी सी आर घेऊन त्यांच्याकडून सुद्धा गुन्ह्याची कबुली घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात, उघडकीस आणण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशन जुने शहरातर्फे दोन्ही गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल, मोबाईल, गुन्ह्यात वापरलेले वाहन जप्त करण्यात आले असून एकूण चार लाख पंधरा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.